स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षण आणि ई एस बी सी प्र प्रमाणपत्राची प्रतीक्षा. तर मित्रांनो, जात दाखल्यांचा संकेतस्थळावर दोन हजार पंधराचा संदर्भ तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी जे आहेत त्यांनी अजून फॉर्म भरलेले नाही, कारण ई एस बी सी प्रमाणपत्र आणि मराठा आरक्षणाचं जे दहा टक्क्याचं आरक्षण आहे त्या संदर्भात अजून शासनाने स्पष्ट जी आरमध्ये सांगितलेले नाही की काय होणार आहे काय आहे, आणि तहसीलदारांना पण निवेदन दिलेले आहे. तर बघूया काय संपूर्ण माहिती आहे, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, विधिमंडळाच्या विशेष आशी अधिवेशनात बघा मराठा समाजाची मागणी विचारात घेऊन वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन पार पडले. त्यानंतर मार शासनाने मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबियांसाठी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. आरक्षणाचा लाभ शिक्षण व नोकरीत होणार आहे. सध्या अनेक शासकीय विभागाच्या भरती थांबवल्या असून त्यासह सध्या सुरू असलेल्या पोलीस भरतीत देखील ई एस बी सीतील तरुणांना अर्ज करता येणार आहे. शासनाने आरक्षण सव्वीस फेब्रुवारीपासून लागू करण्याचा निर्णय घेतला असून त्याला आता सव्वीस दिवसांचा कालावधी लोटला, पण अद्याप कोणताही ई एस बी सीचे प्रमाणपत्र मिळाले नाही, कोणालाच मिळाले नाही मित्रांनो अजूनपर्यंत. आणि जात प्रमाणपत्र वितरित होणाऱ्या संकेतस्थळावर अद्याप दोन हजार पंधरामधील आरक्षणाचाच संदर्भ दिसत आहे. त्यानुसार प्रमाणपत्र वित वितरित झाल्यास सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची भीती आहे. बघा, तर यामध्ये अजूनपर्यंत कोणीही जास्त दखल घेतली नाही ई एस बी सी प्रमाणपत्रांची, त्यामुळे संबंधित अधिकारीसुद्धा विचारात पडले आता काय करावं काय नाही. ठीक आहे, तर अनेक कारवाई होण्याची भीती आहे, त्यामुळे अनेक तरुण तरुणींना बघा प्रमाणपत्रासाठी अर्ज केले असून त्या संदर्भात काय निर्णय घ्यावा यासंबंधीचे मार्गदर्शन तहसीलदारांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे मागवले आहे. पण जिल्हा प्रशासनाने त्यावर शासनाकडून मार्गदर्शक मागवले असून अद्याप त्यावर कोणता तोडगा निघाला या अशी स्थिती आहे. बघा मित्रांनो, तर गृह विभागाने हा जो निर्णय आहे तर तालुका स्तरावर प्राप्त मराठा तरुणांच्या मागणीनुसार त्यांना ई एस बी सी प्रमाणपत्र देताना शासनाच्या संकेतस्थळावर अडीअडचणी येत असल्याचे तहसीलदाराकडून सांगण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या लाभार्थ्यांना ई एस बी सीचे प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. लवकरच या प्रश्न सुटेल. जे मनीषा कुंभार आहेत निवासी उपजिल्हाधिकारी, तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर बघा याच्यात काय होणार आहे, जर ई एस बी सी प्रमाणपत्र जर लवकर नाही मिळालं तर बहुतेक विद्यार्थी गृह विभागाने राज्यात जवळपास सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्या भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस मार्चपर्यंत असून आता त्यासाठी नऊ दिवसांचा अवधी शिल्लक आहे. ई एस बी सी प्रवर्गाला तरुण तरुणींमधील देखील भरतीत आरक्षण दिले आहे.
पण जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने अनेकांनी खुल्या प्रवर्गातूनच फॉर्म भरला आहे. बघा, भरपूर विद्यार्थी जे मराठा त्यांनी ओपनमध्ये फॉर्म भरलेला आहे, कारण जात प्रमाणपत्र अजून त्या संदर्भात परिपूर्ण माहिती अजून आलेली आणि ती निघत पण नाही. ठीक आहे, तरी देखील प्रमाणपत्र मिळण्यास किमान पंधरा ते तीस दिवस लागू शकतात अशी वस्तुस्थिती आहे. बघा, अजूनपर्यंत त्याच्या संदर्भात काही निर्णय झालेला नाही. मित्रांनो, जो बी काही निर्णय होईल सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.